आज दिनांक 4 जुलै 2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे व्हॉईस ऑफ मीडिया साप्ताहिक विंग जिल्हा हिंगोलीच्या वतीने पत्रकाराच्या न्याय हक्कासाठी व प्रमुख मागण्यासाठी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. आगामी निवडणूक, सण उत्सव या काळात यादीवरील सर्व दैनिक, साप्ताहिक, लोकाभिमुख असलेल्या न्यूज पोर्टल, यूट्यूब चॅनलला सुद्धा जाहिराती देण्यात याव्यात व इतर मागण्यासाठी आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हा अध्यक्ष विशाल शितळे, जिल्हा उपाध्यक्ष संतोष जाधव, प्राध्यापक UH Balkhande, Shantabai More, Ganesh Sonune, Hamid Pyarewale, Laxman Shitale, Narayan Rankhamb, Anil Khadse आदींची प्रमुख उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.